श्री Sant Dnyaneshwar माऊली महाराज हरिपाठ अभंग तिसरा अर्थासह. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविणे मन व्यर्थ जाय. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर हरिसी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणी, अनंत जन्मांनी पुण्य होय. अर्थ, त्रिगुणात्मक प्रकृती व तिने निर्माण केलेले हे त्रिगुणात्मक जग हे सार आहे की असार आहे, किंवा त्या जगाचे अधिष्ठान असलेले त्रिगुण परब्रह्म हेच सार आहे. हे जीवा, या सर्व गोष्टींचा तू विचार करत बसू नको, कारण या सर्व गोष्टींचा विचार करूनच ज्ञानेश्वर माऊलीने तुला हा हरिपाठाचा व त्यातील हरिनामाचा अमूल्य ठेवा दिला आहे. सगुण श्रेष्ठ श्री नि <clears throat> श्रेष्ठ की निर्गुण श्रेष्ठ, सगुण श्रेष्ठ की निर्गुण श्रेष्ठ या विचारात साधकाला अमूल्य वेळ खर्च करण्याचं काहीच कारण नाही. कारण या संबंधीचे निर्णय बुद्धीच्या पलीकडे जाऊन अनुभवानेच घ्यायचे असतात. सगुण व निर्गुणाचे गुण हे कल्पनेनेच निर्माण होतात, पण श्रीहरीला कोणतेच गुण चिकटवता येत नाहीत, म्हणून तो अगुण आहे. या हरीच्या ठिकाणी प्रवेश व्हायला हवा मनाचा. तो झाला नाही तर सर्व व्यर्थ होतं. इतर कोणत्याही ठिकाणी मन रमलं तरी ते श्रम फुकट जातात. मुळात जसा अज्ञात आणि निराकार असणारा आत्मा देहरूपाने साकार झाला, तसा निर्गुण निराकार अव्यक्त अ- अव्यक्त अगोचर असणारा परमात्मा दृश्य चराचर सृष्टीच्या रूपाने साकारला. त्या आकार असलेल्या पडद्याच्या मागे असलेल्या श्रीहरीचे भजन कर. हे चराचर विश्व व्यक्त आहे, पण ते जेथून उदयाला येतं ते तत्व अव्यक्त आहे, निराकार आहे. याचा अर्थ असा की परब्रह्म तत्वाला विशिष्ट असा आकार नाही, तरी पण नाग नाना प्रकारचे आकार धारण करण्याचे सामर्थ्य त्याच्या ठिकाणी आहे. तेव्हा विश्वरूपाने तोच नटलेला आहे. हे लक्षात ठेवून तू त्याचं नामस्मरण कर. अनंत जन्माचं पुण्य फळाला आलं की ध्यानी मनी ईश्वर येतो. त्याचे अवतार रामकृष्ण वगैरे येतात. ही स्थिती याच जन्मात याची देही याची डोळा प्राप्त करून घेण्याची सुरेख सोय ज्ञानेश्वर माऊलीने आपल्यासाठी करून ठेवली आहे. ही सोय म्हणजे अखंड हरिनाम घेणं. या नामोच्चारानं ध्यानी मनी भगवंत येऊ शकतो. म्हणून माऊली सर्वांना प्रेमाने उपदेश करत आहे की हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी.